Rahul Kulkarni या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये अध्यक्षांची एक परंपरा राहिलेली आहे. त्या परंपरेमध्ये दिवंगत श्री शिवराज पाटील चाकूरकर, दिवंगत सोमनाथ चॅटर्जी आणि अगदीच सुमित्रा महाजन यांच्यापर्यंतचा प्रवास आपण बघितला तर अध्यक्ष हा कसा की ज्याला लोकशाही मूल्याची चाड आहे, जो सभागृह चालवत असताना विरोधी पक्षांना सुद्धा आवश्यक तेवढी स्पेस देतो. सोमनाथ चॅटर्जी यांच्याबद्दल, कारण त्यांच्याबद्दलचं अनेक लिखाण मी वाचलं आहे, सोमनाथ चॅटर्जी यांच्याबद्दल तर जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंह यांचं सरकार होतं पहिलं इंडिया आघाडीचं, त्या सरकारमध्ये डाव्या पक्षांचं वर्चस्व होतं आणि अमेरिकेबरोबर जॉर्ज बुश ज्युनियरबरोबर आपला एक करार झाला, सिव्हिल न्यूक्लिअर प्रोलिफिकेशन किंवा अण्वस्त्रधारी देशांच्या संघटनेचे सदस्य आपण नव्हतो, कारण आपण दिवंगत वाजपेयींच्या काळामध्ये आण्विक चाचणी घेतली, त्यानंतर अमेरिकेनं, मग फ्रान्सने, मग ऑस्ट्रेलियाने, सगळ्या देशांनी आपल्यावरती बंधनं घातली. ती दीर्घकाळ सुरू होती. आणि मग जैतापूर घ्या किंवा कुडनकुलम घ्या, अशा आपल्या ज्या आण्विक भट्ट्या आहेत ज्याच्यातनं वीज निर्मिती आपण करतो किंवा इतर कोणत्याही इरॅडिकेशनसाठी, इरॅडिकेशन म्हणजे आपला जो शेतमाल आहे त्या शेतमालातले फंगस हे आण्विक अणूचा वापर करून ते दूर करणं, त्याला सिव्हिल वापर, आण्विक ऊर्जेचा इतर कारणासाठी ऊर्जा ऊर्जा निर्मिती किंवा आणखीन कारणासाठी. फार कशाला आपल्याला किती जणांना माहिती आहे बघा की भुईमुंगाच्या शेंगा, भुईमुंगाच्या शेंगाचं बियाणं ह्याच्यामध्ये सुद्धा अणुऊर्जेचा संबंध आहे. सो ते आपल्याला संधीच नव्हती दीर्घकाळ. आणि मग एक प्रकारे जग बंदिस्त झालं होतं, ते भारताच्या विरोधात उभा आहे असं दिसत होतं. अशा वेळेला जॉर्ज डब्ल्यू बुश ज्युनियर यांच्याबरोबर डॉक्टर मनमोहन सिंह यांनी एक करार केला आणि त्या करारावरती डावे चिडले. त्यांना असं वाटलं की आपल्या देशाची स्वायत्तता आपण अमेरिकेच्या पायी नेऊन घाण ठेवली. त्यांनी अविश्वास ठराव आणला आणि डॉक्टर मनमोहन सिंह यांचं जे कणखर नेतृत्व आहे, मला आठवतं डॉक्टर मनमोहन सिंह यांचा दुसऱ्या सरकारचा कार्यकाळ संपल्यानंतर एक पत्रकार परिषद झाली होती. आणि मी नेहमी म्हणतो की कुठल्याही व्यक्तीचं मूल्यमापन हे चालू परिस्थितीमध्ये तर तुम्ही कराच ते जे दिसतं ते, पण त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, हिस्ट्री will जज मी. सो डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारखा ब्रिलियंट पंतप्रधान, ज्यांनी अर्थमंत्री म्हणून ह्या देशामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव साली अल्पमतातलं सरकार असताना ज्याचं फार क्रेडिट पी व्ही नरसिंहराव यांना देत नाहीत लोकं, त्या पी व्ही नरसिंह म्हणजे काँग्रेस पक्षातले देत नाही, त्यांचं ते दुर्दैव आहे. तर पी व्ही नरसिंहराव यांच्या मदतीनं हा देश एका अशा उंबरठ्यावरती नेऊन ठेवला की ज्याचे लाभ आज तुम्ही आणि मी घेतोय. सो डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या ह्या पहिल्या काळामध्ये ज्या वेळेला अविश्वास ठराव आणला त्यावेळेला सोमनाथ चॅटर्जी की ज्यांची आयुष्यभराची बांधिलकी ही डाव्या विचाराच्या बरोबर होती, त्या सोमनाथ चॅटर्जींनी अणुकराराच्या बाजूनं मतदान करण्याची भूमिका घेतली.
आणि त्यांचा त्यानंतरचा राजकीय प्रवास हा अक्षरशः अंधारात गेला. कारण त्यांचं जेव्हा निधन झालं तेव्हा डॉ डाव्या पक्षाच्या प्रकाश करात, वृंदा करात यांचं जे वर्तन आहे तुम्हाला आठवा, कारण ज्यांचं वाचन चांगलं आहे त्यांना ह्या गोष्टीची जाणीव असते. तर त्यावेळेला सोमनाथ चॅटर्जी यांनी ह्या राष्ट्राचं हित कशात आहे असं पाहून डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या त्या अणुकराराला पाठिंबा दिला. तिथपासून ते आत्ता ओम बिर्ला यांच्यापर्यंतचा आपला प्रवास हा प्रवास असा सूचित करतो की अध्यक्षांना नेमून दिलेली भारतीय राज्यघटनेनं दिलेली जबाबदारी, मग ते ओम बिर्ला असतील किंवा इकडे श्री राहुल नार्वेकर असतील, ते पार पाडत नाहीत, ते पक्षाची भूमिका घेतात. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं जे काही रूप आज आपण बघतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या यंत्रणांना ते मॅनेज करतायत असं जे विरोधी पक्ष म्हणत असतात त्याच्यात तथ्य नाही असं कोणी म्हणणार नाही. स्वतः काय झाले तर मी सांगेनच की नियम काय आहे, खरोखर सरकार पडू शकतं का? ओम बिर्लांनी जी कृती केली आहे सभागृहातलं त्या दिवशीचं जर आपण कामकाज पाहिलं तर ओम बिर्ला ह्यांनी खरं तर तो मुद्दा असा होता की सरकार असंही म्हणू शकलं असतं की मनोज नरवणे सरांच्या त्या पुस्तकातल्या संदर्भात, कारण ते पुस्तक खरं तर आधी पब्लिक डोमेनमध्ये आलं आहे, त्याच्यावरती खूप सारे चर्चा झाल्या होत्या. श्री राहुल गांधी यांनी कोणताही नवा गौप्यस्फोट केलेला नाही. आणि मला राहुल गांधींच्या राजकारणाबद्दल मला नेहमी असं वाटतं की त्यांना जमिनी हकीकत, ज्याला हिंदीमध्ये आपण म्हणतो, त्याचं आकलन नाही आहे. त्यांनी ह्या प्रकरणामध्ये सरकारला अडचणीत आणलं का? खरंच आहे. सरकार ह्याच्यामध्ये गोत्यात आलं का? खरंच आहे. नरेंद्र मोदी यांची छप्पन इंच की छाती वगैरे ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेत का? खरंच आहे. पण याचा सामान्य माणसासाठी काय उपयोग? यू एस डील बरोबर ही यू एसची डील झाली, सोयाबीनचे दर कोसळले, कापसाच्या दरावर प्रश्नचिन्ह आहे, मक्याचा प्रश्न आहे. तिकडे इंदोरसारख्या शहरामध्ये गटारगंगेचं पाणी पिऊन लोक मृत्युमुखी पडली आहेत. कितीतरी असे सिविक इश्यूज आहेत ज्याच्यावरती श्री राहुल गांधी यांचं बोलणं अपेक्षित आहे. हे एलिट क्लासचं जे पॉलिटिक्स आहे ना त्याचा काँग्रेस पक्षाला शून्य उपयोग होईल. एवढंच म्हणू शकतो आपण की एक जनरल परसेप्शन जे तयार होतं आहे त्याच्यामध्ये राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी हे जेवढे दाखवले जातात तेवढे कणखर नाहीत असं चित्र उभा केलं आणि त्याच्यामध्ये ओम बिर्ला यांची भूमिका ही विरोधी पक्षांना न्याय देणारी नव्हती असं विरोधी पक्षाचं म्हणणं आहे. आणि म्हणून विरोधकांचा मुख्य आरोप असा आहे की सभागृहामध्ये विरोधकांचे आवाज दाबले जात आहेत, महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा नाकारली जाते. त्यानंतर जेव्हा चर्चा होते आणि महत्त्वाचे मुद्दे चर्चेला आणले जातात त्यावेळेला खासदारचं निलंबन करतात. इथे ओम बिर्लाने असं म्हटलं की सन्माननीय पंतप्रधानांच्या संदर्भामध्ये काहीतरी अनुचित प्रकार करण्याचा विरोधी पक्षाच्या खासदारांचा प्रयत्न होता. मला खूप साधा प्रश्न पडला आहे, असं जर काही असेल तर सभागृहामध्ये जर ह्या देशाचा पंतप्रधान सुरक्षित राहत नसेल तर मग कुठे राहतो तो? ज्याला एस पी जी आहे, सभागृहामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्याकडे बंदोबस्त असतो. अशा वेळेला त्या सभागृहामध्ये पंतप्रधानांनी उपस्थित राहून जर ते भाषणाला उत्तर देणार नसतील, की जे दिसलं की ओम बिर्लाने सांगितलं की विरोधी पक्षाच्या खासदार ह्या त्यांच्याबद्दल अनुचित घटना करणार होत्या आणि म्हणून ते तसं केलं गेलं, ते खूप हास्यास्पद आहे. There was no logic anyway. पण मग खासदारांचं निलंबन आहे, त्यांच्या माईकवर नियंत्रण ठेवणं यासारख्या मुद्द्यावरती विरोधक नाराज आहेत आणि म्हणून त्यांनी याच्यामध्ये ओम बिर्ला यांच्यावरती अविश्वास ठराव आणला. ज्या जो मुद्दा मी टॅग केला की Rahul Gandhi यांच्या सहीचा आणि टी एम सीच्या एकला चालो रे भूमिकेचा, ते मी सांगेन. नियमानुसार लोकसभा अध्यक्षाविरोधात असा प्रस्ताव आणण्यासाठी किमान पन्नास खासदारांच्या सह्याची आवश्यकता असते. क्रॉ-, काँग्रेस आणि तृणमूलसह काही लोकांनी सह्या ज्या केल्या, एकशे अठरा ते एकशे एकोणीस खासदाराच्या सह्यात श्री Rahul Gandhi यांनी सही केलेली नाही. प्रियांका गांधी यांनी मात्र सही केलेली आहे. <coughs> त्याचं लॉजिक काय ते Rahul Gandhi स्वतः सांगतील. आता याच्यात ओम बिर्ला यांची भूमिका अशी आहे की असं ते म्हणतात की नियमानुसार आपण सभागृह चालवत होतो. त्यांनी स्पष्ट केलंय की सभागृहाची प्रतिष्ठा राखणं ही त्यांची जबाबदारी आहे. जोपर्यंत सर्व सदस्य शिस्त पाळत नाहीत तोपर्यंत कामकाज सुरळीत चालणं कठीण आहे. असं म्हणून त्यांनी जसं एखादा न्यायाधीश एखाद्या प्रकरणातनं स्वतःला रेस्क्यू करतो की मला नाही आता हे प्रकरण चालवायचं, तसं म्हणत जोपर्यंत या अविश्वास ठरावावरती चर्चा होत नाही तोपर्यंत स्वतःला ह्या सभागृहाच्या कामकाजातनं बाजूला केले, जो नियम पण आहे. आता आकडेवारी काय बघा, आपण एक समजून घेऊ की हा अध्यक्षाविरुद्धचा प्रस्ताव आहे, सरकार विरुद्धचा नाही. त्यामुळं काय होणार आहे, अविश्वास ठराव जर स्पीकर विरोधात यशस्वी झाला तर तो लोकसभेच्या स्पीकर विरोधातचा म्हणजे अध्यक्षांच्या विरोधातला असेल. आणि आकडेवारी आपण बघू, लोकसभेमध्ये एकूण खासदारांची संख्या आहे पाचशे त्रेचाळीस. ठराव पास करण्यासाठी आवश्यक बहुमत आहे म्हणजे लोकसभेत ते सर्व तत्कालीन सदस्यांचं जर पकडलं आपण तर दोनशे बेचाळीस प्लस. इंडिया आघाडीकडे एकूण खासदारांची संख्या आहे दोनशे चौतीस. ठरावावरती सह्या आहेत एकशे अठरा ते एकशे एकोणीस, म्हणजेच इंडिया आघाडीतल्या सुद्धा सर्व सदस्यांनी सह्या केलेल्या नाहीत. इथे एन सी पीची भूमिका खूप इंटरेस्टिंग असणार आहे महाराष्ट्राचं जे राजकारण आता आपण पाहतोय त्या कॉन्टेक्स्टमध्ये. आता एन डी एकडं स्पष्ट बहुमत आहे, कारण त्यांच्याकडे सुमारे दोनशे त्र्याण्णवपेक्षा अधिकच्या खासदारांची संख्या आहे. ठराव पास होण्याची शक्यता फार कमी आहे. पण नियमानुसार, नियम काय आहे, कलम चौऱ्याण्णव, भारतीय संविधानाच्या कलम चौऱ्याण्णवनुसार लोकसभेच्या अध्यक्षाला हटवता येतं. यासाठी चौदा दिवसाची नोटीस देणं अनिवार्य आहे. या प्रस्तावावर चर्चा होत असताना ओम बिर्ला स्वतः अध्यक्ष म्हणून बसू शकत नाहीत. ते स्वतः सदस्य म्हणून तिथं उपस्थित राहू शकतात आणि मतदान करू शकतात. सो जे ओम बिर्लांनी नैतिक स्टँड घेतला आहे की मला त्या अध्यक्षाच्या खुर्चीवरती बसायचं नाही, तो नैतिकदृष्ट्या जसा योग्य आहे तसाच नियमानुसार पण आहे. पण अध्यक्षावरचा ठराव समजा पारितच झाला तर सरकार पडेल का? नाही, कारण नियमानुसार हा ठराव हा ओम बिर्लांच्या विरोधामध्ये असल्यामुळं जर हा ठराव पारितच झाला, सत्ताधारी घटक पक्षांना पण वाटलं, मला नेहमी असं वाटतं की यू केमध्ये किंवा अमेरिकेतल्या लोकशाहीचं सुदृढ असणं सुदृढ असण्याचं मुख्य कारण काय, तर आपल्याच सरकारच्या विरोधामध्ये एखादा मुद्दा आपल्याला नाही आवडला तर तिथले खासदार जाहीर भूमिका पण घेऊ शकतात आणि मतदान पण करू शकतात. आपल्याकडे हे जे शेड्यूल टेन आहे, सरकार म्हणजे पक्षाविरोधातली भूमिका, जो व्हीप बजावला आहे त्याप्रमाणे मतदान करणं, हाच ही लोकशाही सुदृढ होण्यातला सगळ्यात मोठा अडथळा आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आता चर्चा कधी होणार? भारतीय राज्यघटनेच्या कलम चौऱ्याण्णव सी अंतर्गत स्पीकरला पदावरून हटवता येतं. ठराव सादर करण्यासाठी किमान दोन खासदाराची गरज आहे. प्रत्यक्ष चर्चेसाठी पन्नास खासदारांनी उभं राहून समर्थन द्यावं लागेल, ज्याला कोरन कोरम आपण म्हणतो. ठराव सादर करण्यापूर्वी चौदा दिवसाची नोटीस, पास होण्यासाठी majority of all the members असं असेल. आता ही सगळी जी काही त्यांच्यावरती अविश्वास ठरावाची गोष्ट आहे त्याच्यावरती चर्चा साधारणपणे नऊ मार्चच्या दरम्यान होईल, कारण बजेट सत्राचा पहिला भाग तेरा फेब्रुवारीला संपतोय, दुसरा भाग नऊ मार्चपासून सुरू होतो. या मधल्या काळामध्ये चौदा दिवसाच्या नोटिसीचा कालावधी पूर्ण होईल आणि नऊ मार्चला याच्यावरती चर्चा होईल. श्री Rahul Gandhi यांना याचा काय राजकीय फायदा? एक तर Rahul Gandhi यांनी सभागृहामध्ये सरकारची कोंडी केली आणि Rahul Gandhi यांनी पूर्वीच प्रकाशित असलेले मुद्दे, ज्याच्यावरती आज मनोज नरवणे यांनी कालही खुलासा केला की ते किंवा पेंग्विननी सांगितलं की ते पुस्तक प्रकाशित झालेलं नाही आहे, पण त्या पुस्तकामध्ये राष्ट्रीय मुद्द्याचे प्रश्न आणून हे सरकार राष्ट्रीय मुद्द्यावरती कॉम्प्रोमाइज करतं किंवा राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावरती ही जी छप्पन इंच की छाती वगैरे आहे ते काही ते नाही आहेत, असं जे एक साधारण परसेप्शन क्रिएट केलं आहे त्याचा त्यांना खरोखर उपयोग होईल असं चित्र आहे. कारण हळूहळू हळूहळू असं असतं की इन्कम्बन्सीचा एक फॅक्टर आहे, सरकार जे सत्तेवरती आहे ते इन्कम्बन्सी त्याच्या विरोधात असतेच काही प्रमाणामध्ये. मधल्या काळामध्ये मिस्टर ट्रम्प यांनी जो काही हायदोस घालून ठेवला आहे जगभरामध्ये, त्याचाही परिणाम हा नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेचं काही प्रमाणामध्ये नुकसान होण्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यात आणखी काही गोष्टी जोडल्या जातील, पण मला पुन्हा तेच म्हणायचं आहे की ह्या सगळ्यातनं हे एलिट पॉलिटिक्स आहे. ह्या एलिट पॉलिटिक्सचा काँग्रेस पक्षाला आणि सर्वसामान्य मतदारांना खरोखर ते आवडेल का? तर आत आत्तापर्यंतचे राजकीय पक्षाच्या संदर्भातल्या झालेल्या निवडणुकीचे निकाल बघता फारसं काही सकारात्मक चित्र काँग्रेससाठी आहे असं वाटत नाही. पण Rahul Gandhi यांची पुन्हा या निमित्तानं जी भूमिका दिसते ती दिसते. तृणमूल काँग्रेसनं एकला चालोरची भूमिका चालोरेची भूमिका घेतली आहे, कारण टी एम सीचे नेते अभिषेक बॅनर्जी असं म्हणतायत की स्पीकर हटवणं हा शेवटचा पर्याय आहे. त्यांना उद्देश पटतो, पण ते संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याच्या बाजूने आहेत. मला वाटतं की it's a practical politics. मात्र ते मुख्य निवडणूक आयोग सी ई सीच्या विरोधामध्ये मात्र कठोर आहेत, कारण त्यांना तिथे डोमेस्टिक पॉलिटिक्स खेळायचं आहे. हे प्रॅक्टिकल पॉलिटिक्स काय आहे मी तुम्हाला सांगतो.
मोदी सरकारला या क्षणाला कोणत्याही निवडणुकीला सामोरे जायचं नाही आहे. सभागृहामध्ये अशा कामकाजामुळं, अशा एका कारणामुळं जर सभागृहाचं कामकाज ठप्प होत असेल तर सत्ताधाऱ्यांना ह्याच्याशिवाय खूप चांगला आनंद होऊच शकत नाही. त्यालाच तर फ्लोअर मॅनेजमेंट म्हणतात. हे मला आठवतं की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं महाराष्ट्रात तेव्हा अनेक सदस्यांना निलंबित करण्याची परंपरा सुरू होती. ती उद्धव ठाकरेंच्याही काळात होती, ती नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळामध्ये पण आलेली दिसते आपल्याला. फार गोंधळ केला. एकतर फ्लोअर मॅनेजमेंटमध्ये आधी सदस्यांनाच मॅनेज करा, नंतर फ्लोअरला मॅनेज करा, आणि सरकार असं काम करतं की कामकाजामध्ये आपल्याला विरोधात असलेले मुद्दे चर्चेला येऊच द्यायचे नाहीत किंवा सभागृहाच्या बाहेर घडत असलेल्या ज्या घडामोडी आहेत त्याचं रिफ्लेक्शन सभागृहामध्ये होऊ द्यायचं नाही. त्या कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं तर काँग्रेस पक्षाची ही चुकीची मूव आहे. कारण जे काही घडलं आहे चीनच्या संदर्भातलं ते सभागृहाच्या बाहेर पण ते बोलू शकले असते. हे माहिती नाही का अध्यक्षाला? माहिती आहे. अध्यक्षाला तेच हवं होतं की त्यांनी सभागृहामध्ये येऊन गोंधळ घालावा आणि मग तो मुद्दा त्यांनी मांडावा. हा एक खरं आहे की श्री नरेंद्र मोदी यांची छप्पन इंच की छाती वगैरे ह्याच्यावरती निश्चित प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. पण सभागृहाच्या आतमधल्या मुद्द्याच्या राजकारणाचा जर विचार केला तर सभागृह बंद राहणं, तुमचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यात अर्थसंकल्प त्या मुद्द्यावरती चर्चा न होता कुठल्या तरी तिसऱ्याच मुद्द्यावरती चर्चा होणं हे विरोधी पक्षाचं यश आहे की अपयश आहे तुम्ही सांगा. मी जे काही बोलतो त्याचे मुद्दे मी कुठलाही कमेंट ऑफ करत नाही आहे. ज्यांचा ह्या मुद्द्यावरती काही म्हणणं असतं ते महाराष्ट्र बघतोच आहे आणि ते लाखोच्या संख्येनं बघतो. त्यामुळे ज्याच्यावर जे संस्कार तशा पद्धतीने ते करतात किंवा ज्याची जी काही धारणा आहे, माझा प्रयत्न एवढा आहे की जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, ज्याच्यात महाराष्ट्राचं हित खरोखर दडलेलं आहे आणि राजकीय पक्षाचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे तुमच्यासमोर मांडा. एक प्रेक्षक म्हणतात गोल गोल, असं काही नसतं. सगळंच ग्रे आणि सगळंच ब्लॅक असं आयुष्यात काही नसतं. काही गोष्टी चांगल्या असतात, काही गोष्टी खरोखर वाईट असतात. जे चांगलं आहे ते त्यांना चांगलं म्हणलं पाहिजे, जे वाईट आहे ते वाईट म्हणलं पाहिजे. सो हे मुद्दे हे महाराष्ट्राच्या हिताचे मी तुमच्यासमोर मांडतोय. आणि महत्त्वाचे भा बाब म्हणजे शेतकऱ्यांची ऊसाच्या वजनातनं जी काही तूट सुरू तो तूट आणि त्याच्या माध्यमातून लूट सुरू आहे तो मुद्दा मी सोडणार नाही. त्याला काहीतरी लॉजिकल एंडला घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न आहे. याशिवाय आणखीन आरोग्यविषयक, अर्थविषयक, सामाजिक आणि सध्या श्री अजित पवारांच्या दुर्दैवी निधनानंतर जे अनेक प्रश्न उपस्थित झालेत त्याच्यावरती पण आपण चर्चा करतोय. त्यासाठी तुम्ही हे चॅनल पाहत आहात, लाखोच्या संख्येनं पाहत आहात. Thank you so much.